ही फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम आणि लिपस्टिक कुठेही उपलब्ध आहे. मिशोवरती, ॲमेझॉनवरती, कुठेही तुम्हाला भेटून जाईल आणि खूप छान असा ग्लो देईल. कोणत्याही फेस्टिवलसाठी आपण मेकअप करायचं म्हटलं की आपल्याकडे एवढा वेळ नसतो, पण ही क्रीम आणि ही लिपस्टिक खूपच असं ग्लो देऊन चेहरा एकदम मस्त असा बनवते. छान असा मेकअप होऊन जातो यांनी आणि 5 ते 10 मिनटामध्ये आपण तयार होऊन जातो आहे. खूप छान आपल्याला मेकअप करायचा असतो कोणत्याही फेस्टिवलसाठी, तर ही फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम खूप छान आहे, खूप मस्त आहे आणि आपण एकदम मस्त असा ग्लो देते. छान असा वाटतच नाही आहे आणि जास्त प्रोडक्टची गरज नाही आणि याचं पॅकेजिंगही खूप ही छान आहे, मस्तच आहे आणि खूप छान मस्त एकदम. बघा, थोडीशी जरी लावली क्वांटिटीमध्ये थोडं एकदम, तरीही खूप छान ग्लो येतो आहे. आणि मेकअप करायचं म्हटलं तर आपल्याला खूप टाईम नसतं, ह्याच्याने खूपच छान मेकअप आणि ग्लोही होतो आहे. तर बघा, मी फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मॉइश्चरायझर लावलेला आहे आणि छान असं बघा सर्व बाजूनी सर्व चेहऱ्यावरती लावून घेतले आहे. चेहरा एकदम उजळ आणि गोरा दिसतो एकदम असं. आणि नंतर बघा, मी त्याच्यामध्ये थोडंसं फाउंडेशन मिक्स करून तेही दुसऱ्यांदा त्याच्यावर यूज केलेलं आहे. छान बघा, आता जास्त काही लावण्याची गरज नाही आणि किती जरी वय असलं आपलं, 50च्या पुढे जरी आपण 60पर्यंत जरी गेलो असेल तरी आपल्याला 40पर्यंत आणणारी ही फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम तुम्ही जरूर यूज करत असाल कोण कोण. आणि मी घेतलेले आहे. छान असा ग्लो येतो आहे बघा, मस्त असं सणासाठी एकदम असं. आणि जरी गरम होत असेल, घामामध्ये जरी आपण यूज केली, गरमीमध्ये यूज केली तरीही ही क्रीम एकदम अशी मिक्स होऊन जाते चेहऱ्यावर, फुटत वगैरे नाही. नाही तर दुसऱ्या क्रीम अशा एकदम असा मेकअप हे होऊन जातो, मेकअप केल्यासारखा असं एकदम चिरचिर चिरा पडल्यासारखा मेकअप होऊन जातो. तर ह्याच्यानी असा नाही, प्लेन एकदम चेहरा होतो आहे छान असं. आता बघा, स्ट्रोब क्रीम लावून घेऊन घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं नंतर फाउंडेशन मिक्स केले आहे, माझ्याकडं होतं ते, आणि तेही मी लावले तर एकदम मस्त असा ग्लो आलेला आहे. तुम्हाला कसं वाटतं तेही सांगा. आणि कोणताही डाग चेहऱ्यावर, झुरियाही राहत नाहीत. मस्त असं बघा, टाईमही लागत नाही, 5 मिनटामध्ये तयार होते. कोणतंही फंक्शन असू दे, कोणतंही फेस्टिवल असू दे, त्याच्यासाठी हे स्ट्रोब क्रीम खूपच उपयोगी येते. आणि ब्लँड करायला काही गरज नाही ब्लँडरची, हाताने आपण ब्लँड करून जातो आहे. आणि आपल्याकडे जी कॉम्पॅक्ट पावडर असेल तेही वरून थोडीशी लावलेली आहे. मस्त अशी बघा, चेहरा एकदम प्लेन होऊन गेलेला आहे आणि इतका ग्लो आलेला आहे मस्त असा, दुसरं काहीच लावण्याची गरज वाटत नव्हती. आणि मग Faces कॅनडाची स्ट्रोब क्रीम ही बरोबर एक लिपस्टिक भेटलेली आहे बघा. आणि जास्त महाग नसून फक्त 400 रुपयामध्ये ही मिशोवरती भेटून जाते. दिवाळीचं सेल होतं मिशोवरती, तर मी मागवलेली आहे. आणि बघा, as the blush, as the eyeshadow वगैरे यांनीच केलेलं आहे मी. तर छान बघा ग्लो येतो आहे, लिपस्टिक ही छान आहे मस्त त्याच्यामध्ये आणि खूप छान मस्त ग्लो येतो आहे. आणि लिपस्टिक लावून लुक कंप्लीट झालेला आहे एकदम मस्त असा. फेस्टिवलसाठी छान असा तयार मेकअप होऊन जातो आहे, पटकन तयार होतं आहे. आणि बघा, as the blush, as the eyeshadow ही यांनीच मी हे केलेलं आहे. जास्त प्रोडक्टची गरज नाही, पटकन असा मेकअप होणारा तुम्हीही कोणत्याही फेस्टिवलसाठी करू शकता. तर वाट कसली बघताय, जरूर मिशोवरती किंवा ॲमेझॉनवरती ही क्रीम तुम्हाला खूप मस्त असे प्राईस छानमध्ये भेटून जाईल आणि मस्त असा तुमचा लूक कंप्लीट होऊन जाईल. आणि खरंच आपल्याला थोडंसं काहीतरी वेगळं लूक म्हणून छान अशी ही क्रीम आहे आणि ग्लोही खूप देते. मस्त असं प्रोडक्ट्स आहे, पैसे काही वाया जात नाही आहेत आणि जास्त असं हेवी मेकअप केल्यागत वाटत नाही. नैसर्गिक आपल्या चेहऱ्यावर आपला ग्लो असा जास्त वाटत नाही की आपण मेकअप केला या क्रीमनी. तर आता माझा लुक कंप्लीट झालेला आहे. मस्त असा 5 ते 10 मिनटामध्ये होऊन जाणारा हा मेकअप आहे आणि कोणत्याही साडीवरती, कोणत्याही ह्याच्यावरती आपण पटकन तयार होतो आहे. आणि माझ्याकडं होतं ते मी सर्व यूज केलेलं आहे प्रोडक्ट्स, तर जास्त प्रोडक्टची गरज नाही आणि मस्तच मेकअप होऊन जातो आहे. जास्त असा ओव्हर वाटत नाही, मस्त असं वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. मस्त असं तयार होऊन जातं आहे. कोणत्याही फंक्शनसाठी आपल्याला किती वेळ लागतो, ही क्रीम लावा, ती क्रीम लावा, तर हे पटकन होऊन जाणारा असा मेकअप तुम्ही जरूर करा. आणि हा कशी क्रीम वाटली तेही सांगा. आणि मस्त असा ग्लो येतो आहे, बघू शकता छान असा ग्लो आलेला आहे. दुसरं काहीच मी लावलेलं नाही, स्ट्रोब क्रीम आणि थोडंसं फाउंडेशन मिक्स करून लावलेलं आहे. लाईव्ह तुमच्यासमोरच हे केलेलं आहे मी. तर छान असा बघा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील असेच छान छान, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या यूट्यूब चॅनलचे मेंबर तुम्ही बनू शकता. आणि मस्त असं सर्व मेकअप करून झालेलं आहे बघा, पटकन अशी तयार झाली आणि मस्त असं लूक आलेला आहे. आणि मंगळसूत्र वगैरे मी आधीच घातलेलं होतं. आणि छान असा बघा आता marathi मेकअप आपला जास्त काही ओव्हर आपण करायचं नाही आहे. आणि थोडंसं आपलं ॲब्रो पेन्सिल वगैरे लावून घेतलं. आणि दिवाळीच्या कसं दिवाळी म्हणा, कोणतंही नवरात्री, याच्यासाठी आपल्याला खूप तयार व्हायला वेळ लागतो. आणि ही टिकली वगैरे लावून माझा मेकअप एकदम असा तयार झालेला आहे. सर्व मेकअप म्हणजे काही एवढं मी असं हे करत बसत नाही आहे, कारण जास्त ओव्हर केलं की मग आपल्याला ते एकदम असं ऑड वाटतं की म्हणजे कसं असा रेग्युलर मेकअप आपल्याला गरमीमध्ये वगैरे असे असेल तर असा लाईटली मेकअप केला तर खूप छान असा लूक येतो. आणि ही नथ घातल्याशिवाय आपला मेकअप अपुरा आहे आणि माझा पूर्ण मेकअप झालेला आहे. कसा वाटतो तेही सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. Thank you, thanks for watching. Shri Swami Samarth.